कांदा उत्पादक आणि ग्राहकांना फसवणाऱ्या कंपन्यांना दणकाय. 15 कंपन्यांचे व्यवहार थांबवत काळ्या यादीत त्यांचं नाव समाविष्ट करण्यात आलंय. कंपन्यांनी 2000 कोटींपेक्षा जास्त घोटाळा केल्याचं समोर आलंय. नाफेड आणि एनसीसीएफच्या कांदा खरेदीत मागील 5 वर्षांपासून काही फार्मर प्रोड्युसर कंपन्यांनी सुमारे 2000 कोटी रुपयांपेक्षाही जास्त रुपयांचा घोटाळा केल्याचं शेतकरी प्रतिनिधींनी उघडकीस आणलंय. केंद्र सरकारनं याची गंभीर दखल घेत तब्बल 15 फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना काळ्या यादीत टाकून या कंपन्यांसोबतचे व्यवहार थांबवलेत. नाफेड आणि एनसीसीएफशी संबंधित शेतकरी आणि उत्पादन कंपन्यांनी नाफेड आणि एनसीसीएफच्या अधिकारी पदाधिकाऱ्यांशी या संदर्भात संपर्क केल्याची माहिती सध्या समोर येते.
की गेल्या 1-1.5 वर्षापासूनचा आमचा जो संघर्ष चालू होता की नाफेड NCCFच्या विरोधात आणि प्रोड्युसर कंपन्यांच्या विरोधामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही वारंवार सांगत होतो 2 ते 2,500 कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्याच घोटाळ्याच्या माध्यमातून आज आम्हाला बातमी आली की आम्हाला माहिती आली की आज 15 प्रोड्युसर कंपन्यांवरती काळ्या यादीत नाव टाकलेलं आहे, म्हणजे नाव टाकून त्यांच्यावर बंदी घातलेली. तसेच आमचं पुढचं पाऊल असं असणार आहे की ज्या ह्या 15 कंपन्यांवरती जसं तुम्ही कारवाई केली, त्यांना काळ्या यादीत टाकलं, तसंच यांच्याकडून ते जे 2 ते 2,500 कोटी रुपये आहे ते वसूल करावं.